साक्री कृषी अधिकारी सुरेंद्रनाथ शिंदे शिवदेंचा सेवापूर्ती गुणगौरव सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत असे की साक्री येथे कृषी विभागात कार्यरत असलेले सुरेंद्रनाथ बळवंतराव शिंदे शिवदे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडला. साक्री येथील नवापूर रोड ठाकरे लॉन्स या ठिकाणी सदर हा कार्यक्रम घेण्यात आला. तर साक्री कृषी अधिकारी श्री सुरेंद्रनाथ शिंदे शिवदे हे दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम आज पार पडला. त्यांनी गेल्या अठ्ठावीस वर्षाच्या कालखंडात आपली सेवा त्यांनी बजावली. सदर साक्री कृषी अधिकारी श्री सुरेंद्रनाथ यांचा जन्म तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील पाटणे या ठिकाणी झाला. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कापडणे, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी झाले. तर मालेगाव येथे अकरावी बारावी के बी एस अशा प्रकारे शिक्षण केले. तदनंतर B S C agriculture Dhule या ठिकाणी झाले. त्यानंतर त्यांचा एकोणीसशे एक्क्याण्णव साली विवाह संपन्न झाला. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली ते कृषी सहाय्यक म्हणून पारोडा येथे कार्यरत झाले. त्यानंतर दोन हजार तीन मध्ये पारोडा येथे सुपरवायझर, दोन हजार आठ मध्ये कुसुंबा येथे कृषी अधिकारी म्हणून त्यांनी कामकाज पाहिले. तर अशा प्रकारे साक्री कृषी अधिकारी सुरेंद्रनाथ शिंदे शिवदे यांनी या कृषी अधिकारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जवळीक साधत शेतकऱ्यांना येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात सखोल असे मार्गदर्शन केले. पिकांवर होणारे प्रादुर्भाव संदर्भात त्यांनी तात्काळ लगेच अभ्यास करून त्याबाबत निकष काढल्याने त्यांना डॉक्टर ही पदवी देखील देण्यात आली. तर आज काय त्यांना डॉक्टर सुरेंद्रनाथ शिंदे अशी पदवी या ठिकाणी डॉक्टर सुरेंद्र शिंदे या नावाने ओळख निर्माण झाली. तर या सेवापूर्ती कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी आमदार मंजुळाताई गावित, उपविभागीय कृषी अधिकारी बापूसाहेब गावित, जिल्हा कृषी अधीक्षक तथा कृषी अधिकारी कैलास शिरसाट, तालुका कृषी अधिकारी योगेश सोनवणे यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमाचे आयोजन शिंदे शिवदे परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. तर कार्यक्रमासाठी सौ वंदना सुरेंद्रनाथ शिंदे, नलुकुमार Surendranath Shinde, H D F C bank manager, तसेच चिरंजीव ॲडव्होकेट मनुकुमार सुरेंद्रनाथ शिंदे शिवदे यांनी व संपूर्ण शिंदे शिवदे परिवाराने या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाप्रसंगी विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, अधिकारी, शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ पूर्णपणे सरकारी जबाबदारीतून मुक्त होणार आणि आपल्या कुटुंबाकडे पूर्ण वेळ देणार. कुटुंबातल्या घरातल्या सदस्यांची काळजी घेण्यासाठी ते आता तयार राहणार. असा हा दुग्ध शर्करायुक्त आजचा हा कार्यक्रम. भाऊंविषयी बोलायचं म्हटलं तर अतिशय ते कुटुंब एकत्र ठेवण्याचं जे कौशल्य असतं ते भाऊंकडून शिकावं. कुटुंब कसं हे एकत्र ठेवावं, प्रत्येकाचा मान सन्मान कसा जपावा हे मी भाऊंकडनं बऱ्याचदा शिकली. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे की प्रत्येकाला आनंदी ठेवण्याचा ते नेहमी प्रयत्न करतात आणि कृषी खात्यातलं त्यांचं ज्ञान अतिशय सखोल आहे. नुसतं ज्ञानच नाही तर त्यांनी स्वतः त्यांच्या शेतात सुद्धा ते ज्ञान आजमावलं आहे आणि त्यांची शेतातली शेतातील उत्पन्न सुद्धा त्यांनी वाढवलेलं आहे. त्यांचं हे त्यांचं हे मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभावं अशी मी त्यांना नम्र प्रार्थना करते आणि त्यांचं उर्वरित आयुष्य हे भरभराटीचं जावं, आरोग्य संपन्न जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते.
आम्हाला जी काही शिस्त लावून दिली पहिलेपासून, म्हणजे ती घरातच नव्हे तर त्यांचं जे काही काम आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांची शिस्त दिसून आलेली आहे. म्हणजे मीच काय किंवा आमच्याकडे म्हणजे आमचे आत्यांचे मुलं वगैरे राहिले ते त्यांना सुद्धा शिस्त, म्हणजे त्यांना शिस्त म्हणजे त्यांच्या जीवनात एक महत्त्वाचा भाग, त्यांना शि शिस्तशिवाय चालत नव्हतं. प्रत्येक गोष्ट ही शिस्तीने व्हायला हवी आणि त्याच्या शिस्तीमुळेच आम्ही घडलेलो आहे. मी काय माझा भाऊ जे काही आज मी आहे, मी बँकेत मॅनेजर आहे, त्यांच्या या शिस्तीमुळेच घडलो आहे. आणि त्यांचं मार्गदर्शन नेहमी मोलाचं आहे. नेहमी मार्गदर्शन करायचे आणि प्रत्येक गोष्टीला कुठे चुकतोय आपण किंवा कुठं काही कमी पडतोय त्या ठिकाणी तिथं त्यांनी सपोर्ट केलेला आहे, नेहमीच सपोर्ट करत आलेले आहेत ते. हे माझे दोन भाषण संपवतो.
पहिल्यांदा स्टेजवर बोलतोय म्हणून थोडंसं. आमचे वडील शिंदे साहेब, त्यांची ख्याती म्हणजे डॉक्टर म्हणून सगळीकडे. मी जेव्हा पण ऑफिसला जायचो तर मला लहान डॉक्टर म्हणायचे. त्यांच्याबद्दल एकच गोष्ट सांगतो, प्रामाणिकपणा, परफेक्शन आणि कामाप्रती जो वेळ असतो त्या वेळेत पूर्ण काम करायचं आणि खोटं बोलू नये. त्यांचं एक शिस्त आहे, ते आम्ही सुद्धा फॉलो करतो. त्यांना सांगू इच्छितो की माझ्या वडिलांसारखं कसं वागायचं. जर तुमच्याकडे परफेक्शन असेल, लॉयलिटी असेल, हॉनेस्टी असेल तर तुम्हाला एक सल्ला देतो, walk like a king or walk like a you don't care who is the king. जर तुमच्याकडे परफेक्शन असेल, लॉयलिटी असेल, हॉनेस्टी असेल तुमच्या कामामध्ये.
आणि पप्पांना सांगू इच्छितो, किंग नेव्हर रिटायर. याच्या पुढे तुमचं आयुष्य चालू होत आहे. त्यांनी आमच्यासोबत टाइम स्पेंड करावा. ये तो सुरुवात आहे. चालेल, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संप.
मी काकांची म्हणजे पाची भावांची एक बहीण. काकांनी मला कधीच म्हणजे नावाने कधीच नाही मला बोलले ते. मला ते नेहमी बेटा बेटा बस, त्यांनी माझं नाव कधीच नाही घेतलं. म्हणजे मुलीची जे लाड असतात ते असतं ते त्यांनी माझ्यासाठी खूप खूप केलेलं आहे. परत काकांबद्दल सांगायचं तर ते खूप स्ट्रिक्ट, सगळ्यांबाबतीत खूपच त्यांचे नियम वगैरे, पण ते सगळे नियम माझ्यासाठी त्यांचे बंद. तुला असं करायचं ठीक आहे चालेल. आता माझं लग्न जेव्हा होणार होतं, जेव्हा माझं लग्न ठरत होतं, मला काकांनी समोर बसवलं. मला म्हणता, बेटा तुला खरंच आवडलंय ना, तू जर नाही सांगशील ना कॅन्सल, डायरेक्ट कॅन्सल, फक्त तू हो म्हण तरच मी तुला लग्नाला उभं करेल, नाही तर नाही, तू फक्त मला सांग. असे हे माझे प्रेमळ, माझ्यासाठी तर खूप प्रेमळ, माझ्या पप्पांच्या पण आधी येतात ते, असे हे माझे मोठे काका. त्यांच्या बाबतीत बोलायला खूप आहे, पण आता वेळ कमी आहे, त्याच्यामुळे माझे दोन शब्द संपवते. Thank you.
त्या लाडक्या आमदार आदरणीय मंजुळाताई गावित, आमचे सहकारी सोनवणे साहेब, तालुका कृषी अधिकारी सोनवणे साहेब, माझे पंचायत समितीचे माजी सभापती बोटूदादा, सॉरी प्रदीपदादा, सुभाष काका, योगेश गायकवाड, माझे कृषी विभागातील या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सहकारी, शिंदे साहेबांचे आप्तेष्ट नातेवाईक, त्यांचे मित्रमंडळी, सर्वांचे मी स्वागत करतो. आणि या सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त मला या ठिकाणी बोलवलं. आज आमचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी साहेब हे दुसऱ्या कामासाठी बाहेरगावी असल्याने हे येऊ शकले नाही, मात्र कृषी विभागाचा जिल्ह्याचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी मला साहेबांनी पाठवले. शिंदे साहेबांचं जे शिक्षण आहे ते मगाशी सदगीर साहेबांनी सांगितलंय की बा त्यांची शिक्षणाची कशी म्हणजे कुठून कसे शिकले आणि त्याच्यानंतर सर्व्हिसमध्येही अठ्ठावीस वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे.
माझं त्यांचा जास्त परिचय नाही आहे, मात्र मागच्या मे महिन्यापासून म्हणजे कमीत कमी एक वर्ष आम्हाला सोबत काम करण्याची संधी मिळाली. या सं का कालावधीमध्ये जवळपास माझे दोन ते तीन फेऱ्या म्हणजे भेटी या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये झाल्या. एक अनुभव सांगतो की ज्यावेळेस आम्ही एक आमचं आपली कार्यशाळा राहते शेती भेटीची, दोन दिवसाची राहते, मात्र एका दिवसामध्ये क्षेत्रभेट आणि दुसऱ्या दिवशी त्याची चर्चासत्र असं राहतं. तर मी त्यांना आदल्या दिवशी बोललो की शिंदेसाहेब आपल्याला कार्यक्षेत्रामध्ये कार्य चर्चासत्र घडवून आणायचं आहे. तर ते बोलले, साहेब सगळी व्यवस्था झालेली आहे, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ. आणि खरोखर त्यांचं कार्यक्षेत्र सोडून आम्हाला दुसरीकडे कुठेही जाण्याची संधी म्हणजे वेळ आली नाही. त्यांनी जी गावं निवडलेली होती, जी शेतकरी निवडलेले होते, खरोखर वाखाणण्यासारखे होते आणि चांगली शेती आम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळाली. वेगवेगळ्या पिकावर त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि कृषी विभाग त्यांना डॉक्टर या उपाधीने संबोधित करतो. आम्ही सुरुवातीपासूनच की शिंदे साहेब म्हणल्यानंतर डॉक्टर शिंदे का हे आवर्जून विचारतो कोणीही, त्यामुळे ते चिकित्सक वृत्तीचे आहे. पिकामध्ये किंवा वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना आहेत त्या योजनेमध्येही मार्गदर्शन शेतकऱ्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवतात. त्यांचं कार्य खरोखर महान आहे आणि या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त मी त्यांना एवढंच म्हणेल की आपलं जरी सेवापूर्ती झालेली असली तरी आपलं जे ज्ञान आहे ते ज्ञान आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं, आपलं आयुष्य सुखी समृद्धी जावं असे मी त्यांना कृषी विभागाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या आपल्या साक्री विधानसभा मतदारसंघाच्या सन्माननीय आमदार ताईसाहेब मंजुळाजी गावित, त्याचप्रमाणे आम्ही आमंत्रित केलेले आज प्रमुख पाहुणे म्हणून आमचे जिल्ह्याचे जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी सन्माननीय कैलासजी शिरसाट साहेब, ते काही व्यस्त कार्यक्रमामुळे उपस्थित राहू शकले नाही. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे उपविभागीय कृषी अधिकारी सन्माननीय बापूसाहेब गावितजी, त्यानंतर आपल्या भांडण्याचे साहेब आहेत सोनवणे साहेब, तेही आत्म्याला आहेत, ते प्रकल्प उपसंचालक आत्मा सो हितेंद्र सोनवणे साहेब, व्यासपीठावर आमच्या गावचे कावठ्याचे माननीय सुभाषजी काका, त्याचप्रमाणे सेवानिवृत्त झालेले आमचे सहकारी गावित साहेब, या कार्यक्रमाला ज्यांचं या तालुक्यामध्ये नव्याने पोस्टिंग झाली आणि ज्यांनी माझा सारा उल्लेख केला ते आमचे आपल्या तालुक्याचे एक हुरहुन्नरी तालुका कृषी अधिकारी योगेशजी सोनवणे साहेब, व्यासपीठावर उपस्थित गायकवाडजी, आपण सर्व माझे मित्र, शेतकरी मित्र, नातेवाईक आणि सर्व मला जे मला परिचित आहेत ते आज माझ्या या सत्कार करण्यासाठी किंवा या समारोहासाठी सस्नेह मिलन या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. शासकीय नोकरी मला करायची नव्हती. शासकीय नोकरी का करायची नव्हती त्याचं एक कारण सांगतो की शासकीय नोकरी करताना तुम्ही चांगलं किती चांगलं काम करा, तुम्हाला तात्काळ काही बक्षीस मिळणार नाही आणि नाही केलं, थोडं कमी केलं तरी काही फरक पडत नाही. म्हणून मला सुरुवातीला शासकीय नोकरी करायची नव्हती. पण सगळं सराउंडिंग जे आहे, काकासाहेबांनी सांगितलं की आपलं सर्व सराउंडिंग आहे ते नोकरीचं असल्यामुळे, म्हणजे माझे सासरे असतील, माझे साडू असतील, वडील, बहीण, भाऊ, हे सगळं काकांची मुलं ही सगळे नोकरीला असल्यामुळे ते नोकरी करावी आणि त्या दृष्टीने मी नोकरीला आलो. आणि सुरुवातीला मी माझा अनुभव सांगतो, मी मार्केटिंगला होतो. मार्केटिंगलाही कसं असतं, राजासारखं काम असतं, आपण राजासारखं करतो आणि ज्याच्या मनगटामध्ये जोर आहे तो माणूस पुढे जातो. म्हणून मी मार्केटिंगचं जे होतं ते निवडलेलं होतं. पण काही कालांतराने अशीच परीक्षा देत असतानाच इकडे निवड झाली आणि मग मी पारोळ्याला रुजू झालो. आणि माझं एक सुरुवातीला असं वाटलं की मी खूप मोठा साहेब झालो. फॅक्ट सांगतो तुम्हाला, कारण मी नोकरीला लागलो फॅक्ट साहेब झालो असं वाटायचं, कारण त्यावेळी नाला बंडिंग होती आणि नाला बंडिंगला नोकरी मिळाली म्हणजे खूप मोठा साहेब झालो. मग मी सहज आमचे चुलत भाऊ आहेत शिवदे बी डी ओ साहेब रिटायर झाले, ते त्यांचे मित्र बैसाने साहेब एक दिवशी मला स्टँडला भेटले आणि मी त्यांना सहज मोठा की करून बुवा आपण, मी मोठं साहेब झालो बा, किंवा मी नाला बंडिंगमध्ये असं असं झालो बा कृषी साहेब, तर मला म्हणे अरे मी सब डिस्को आहे म्हणे. म्हणजे आपल्याला काही गोष्टी काही माहीत नसताना आपण हे जे बोलून जातो किंवा आपल्याला अज्ञान असताना आपल्याला अभिमान असतो, तसा अभिमान आपल्याला नसावा. आणि नंतर मग एक खिडकी झाली, एक खिडकीमध्ये असं वाटायचं की आपण शेतकऱ्यांसाठी काम करतो आहोत पण आपण साहेब आहोत. मग जेव्हा आम्हाला ना नारायणराव देशमुख तालुका कृषी अधिकारी होते, त्यांनी सांगितलं की we are servant, आपण सेवक आहोत, we are not साहेब, आपण साहेब नाही, आपण सर्व असं काम करायचं. आणि तेव्हा त्या दिवसापासून मला की आपण चांगलं काम करूया, शेतकऱ्यांमध्ये राहूया, आणि मग माझी शेतकऱ्यांमध्ये मिसळण्याची प्रक्रिया सुरू झाली. आणि मी एक चांगला साहेबांबरोबरच फिरत असल्यामुळे त्या वेळेला मला फील्डचा जो काही अनुभव होता, प्रॅक्टिकल अनुभव, तो रोग आणि किडीबद्दल आमचे देशमुख सर होते, ते एकदम तज्ज्ञ. शेतावर गेल्यानंतर कुठला रोग आहे, कुठली अळी आहे, प्रत्येक क्रॉपाबाबत, आणि त्यांच्यामध्ये गेल्यानंतर, त्यांच्यासोबत गेल्यानंतर मला हा सगळं ज्ञान प्राप्त झालं. आणि मग ज्या एक वेळ अशी आली की साहेब नव्हते, साहेब दौऱ्यावर होते आणि मी होतो तिथं, आणि एक एल टी पाटील म्हणून कृषी अधिकारी होते, त्यांच्याकडे लोक शेतकरी गेले तर शेतकऱ्यांनी सांगितलं की असा असा आता हा रोग झालेला आहे, काय आम्हाला सांगा बुवा तुम्ही. तर ते मला काही सांगता नाही येणार म्हणे, तुम्ही असं करा, आमचे डॉक्टर बसलेत मागे, त्यांना सांगा. आणि त्या दिवसापासून मला शेतकऱ्यांनी, आमच्या कृषी विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी डॉक्टर ही पदवी संबोधन केली. आणि तेव्हापासून मी आपल्या या नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि या कृषी विभागामध्ये डॉक्टर म्हणून परिचित झालो. आणि माझा एक कामाचा भाग असा होता की मला वरिष्ठांनी काम सांगितलं तर ते झालंच पाहिजे, त्याला नकार नाही. कसा करायचं ते मी ठरवणार. वरिष्ठांना फक्त एकच फोन आला, मला साहेब विचारायचे, डॉक्टर कुठे आहे, काय आज दौरा आहे का? मी सांग सर तुम्ही काम सांगा, ते असं असं काम, ओके सर झालं. मग ते काही काम असो, ते काम झालेलं आहे. आणि आपले साहेबांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं, सोनवणे साहेबांनी सांगितलं, काम हे आनंदाने करायचं असतं आणि आनंद काम करून मिळतो. आणि ज्याच्या या नोकरीमध्ये ज्याच्यामध्ये नकारात्मक विचार आहे, कारण काय होतं, पॉझिटिव्ह माणसाचा आणि निगेटिव्ह माणसाचा फरक पडतो. पॉझिटिव्ह माणूस उत्तरामध्ये प्रश्न शोधतो आणि पॉझिटिव्ह माणूस प्रश्नामध्ये उत्तर शोधतो आणि निगेटिव्ह माणूस उत्तरामध्ये प्रश्न शोधत असतो. त्याच्यामुळे नेहमी मी माझ्या सहकार्यांनाही तेच सांगत होतो. माझी एक स्ट्रीक होती की आपण नेहमी खरं बोला, खरं बोलल्यामुळे आपली बरीचशी कामं जी आहेत ती कमी होतात, कारण जे खोटं बोलल्यामुळे ते वाढत राहतं, ते कमी होतं. कारण काय आहे, आमचं फील्ड जॉब होतं. फील्ड जॉब असताना एखादा आमच्या सहा सहकारी क्षेत्रावर आहे फील्डवर, आणि मी त्याला विचारलं तुम्ही कुठे आहात, तर त्यांनी जर मला सांगितलं असं असं मी इथं आहे, तर मी त्यांना लगेच मी येतो असं असं काम आहे. आणि मी त्याच्यामुळे लोकांना आमच्या सांगितलं होतं की तुम्ही मला घरी झोपले असाल तरी सांगा, आणि म्हणून माझ्या आज नुसतं जे काही काम करणारे लोक होते की ज्यांचे माझ्या संपर्कात आले ते कधीही माझ्याशी खोटं बोलले नाही. घरी घरी, फील्डवर फील्डवर, आणि याच्यामुळे काम करताना अडचणी निर्माण झाल्या नाही. आणि वरिष्ठांनाही माझं एक आहे की आपण किती शिकलो तरी आपण एक लक्षात घ्यायचं की आपले गावकरी आहेत, नातेवाईक आहेत, मित्र आहेत, की आपले ऑफिसर्स आणि एल्डर्स यांना रिस्पेक्ट द्यायचा आहे, की आपले जे काही अधिकारी आहेत आणि जे आपले आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत त्यांना आपण रिस्पेक्ट द्यायचा असतो. आणि हे शिकून आणि ही सगळी देण जी आहे ही वडिलांची देण आहे. वक्तशीरपणा, प्रामाणिकपणा आणि खोटं बोलू नये या तीन गोष्टींवर मी माझं हे पूर्ण आयुष्य आणि जे बरोबर आहे शेतकरी माझ्याकडे भरपूर संपर्कामध्ये शेतकरी आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांना आज आमंत्रित केलेलं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन आलेला आहे की साहेब आज हळदीचा कार्यक्रम आहे, आज लग्नाला आहे, आज बाहेरगावी आहे, त्याच्यामुळे आज उपस्थित राहू शकत नाही. काही माझे शेतकरी मित्र बांधव सकाळी येऊन गेले, काही परत आणखी येतील उशिराने. अशा पद्धतीने माझ्यावर पूर्ण जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यामध्ये प्रेम करणारे माझे सहकारी पण आहेत, शेतकरी मित्र पण आहेत आणि ज्यांच्याशी माझा संपर्क आलेला आहे असे भरपूर मित्र माझे झालेले आहेत. आणि प्रत्येक आता महेंद्रांनी सांगितलं ते एक चांगले शेतकरी आहेत, पुरस्कार प्राप्त शेतकरी आहेत, महेंद्र निंबा परदेशी कुसुंब्याचे, असे माझे भरपूर मित्र आहेत. म्हणजे ते पुरस्कार प्राप्त शेतकरी जरी असले तरी मित्र आहेत. आणि मी माझे जे शेतकरी आहेत आता ते वयाने खूप मोठा फरक आहे आमच्यामध्ये, तरी माझे मित्र आहेत. जरी ते लहान असले तरी मी मित्रासारखं आणि ते मनमोकळेपणाने त्यांच्यामध्ये मिसळत असल्यामुळे माझ्याही अडचणी कमी झाल्या आणि त्यांच्याही अडचणी कमी झाल्या. आणि काय होतं, सं संवाद जेव्हा साधतो तेव्हा एकमेकांचा भाषा आपल्याला समजली पाहिजे. जर भाषा जर नाही कळाली आपल्याला तर काय उपयोग नाही. मी एक उदाहरण देतो. मी आठवी नववीला असताना बडोद्याला गेलो, तेव्हा आंतरभारतीय मेळावा होता बडोद्याला आणि सगळ्या भारतातून मुलं गेलेली होती, शालेय मुलं, आणि आम्ही त्यावेळी गुजराती शिकत होतो मी. आणि सयाजीराव गायकवाड उद्यानमध्ये हा मेळावा होता आणि त्या ठिकाणी प्रत्येक जे बाहेरून आलेले मुलं किंवा मुली होत्या शालेय, त्यांना बडोद्यामधल्या फॅमिलीत दिलेल्या होत्या की दहा दिवस त्यांनी त्या फॅमिलीकडे राहायचे. आणि मलाही असा प्रसंग आला की अरविंद के शाह, तीस उमंग हस्तिनापूर सोसायटी, कारेलीबाग, वडोदरा अशा पत्त्यावर ते प्राध्यापक होते, त्यांच्याकडे मला दिलं. ब्रिजेश नावाचा मुलगा होता त्यांचा, तो सहावीला आणि मी नववीला. पण नातं असं तयार झालं तेवढ्या दिवसामध्ये की आपल्याकडे आता मम्मी त्यावेळेला आम्हा मम्मी वगैरे काही म्हणायचं नाही, पण तो ब्रिजेश मम्मी म्हणायचा. तेव्हा मी त्यांना त्याच्या मम्मीला आणि पप्पाला मम्मी पप्पा म्हटल्या आणि तेव्हापासून इतकं घरोब्यासारखं झालं की आमची खूप कधीपासून परिचय आहे. आणि मग त्यांनी त्यांच्या नातेवाईकांकडे मला जेवायला घेऊन गेले. रात्री गच्चीवर असा कार्यक्रम होता, गुजराती आपल्याला कळत नव्हती. जेवणाला बसले होतो आणि गुलाबजामुन वाढलेले होते. आता गुलाबजामुन वाढलेले होते, मी गुलाबजामुनवाला आला. आता त्यांनी विचारलं गुजरातीमध्ये, मला समजलं नाही. मी त्याला फक्त अशी मान केली आणि त्यांनी काय करावं, मी का मान केली की मला गुलाबजामुन पाहिजे आणखी, पण त्यांनी माझं एक गुलाबजामुन होतं ते उचलून नेलं. म्हणजे कम्युनिकेशन म्हणजे असा होतो. म्हणून मी शेतकऱ्यांशी नेहमी मराठीत कधीच बोललो नाही, अजिबात नाही. आयराणीमध्ये शेतकऱ्यांशी बोलायचं आणि आयराणीमध्ये बोलल्यानंतर शेतकऱ्यांना समजतं. आणि मग जे काही अशिक्षित शेतकरी असतात ते आपल्या मनमोकळेप्रमाणे आयराणीत बोलतात. म्हणून मी शेतकऱ्यांशी आयराणीमध्ये बोललो, म्हणून शेतकऱ्यांची जवळीक निर्माण झाली. कारण आता या सदगीर साहेबांनी सांगितलं परदेशात जाऊन आलो, परदेशात पण आता एकतीस तारखेला रिटायर झालो आणि तुम्ही तीन तारखेला परदेशात जाऊन आलो. France, Netherland, Belgium, Germany, Switzerland, Austria, Italy, Vatican City असे दहा अकरा देश मी आता जाऊन आलो. पण त्या तिथं आपल्याला कम्युनिकेशन गॅप होतो, कारण युरोपमध्ये एक तर फ्रेंच लँग्वेज, इंग्रजी फार कमी, आणि याच्यामुळे आपल्याला जे इंग्रजी बोलतात त्याच्यामुळे संवाद साधला जातो. आणि असा एक फेरफटका मारून आल्यानंतर थोडं निवांत वाटतं. एकदा नोकरीमधून बाहेर गेल्यावर वाटतं की फिरावं, आणि ते ताबडतोब मिळाल्यामुळे मी माझं भाग्य समजतो मी फिरून आलं. अशा फक्त एक सांगायचं तुम्हाला, नोकरी करताना मला कोणत्याही अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा माझ्या कर्मचाऱ्यांनी माझ्यावर काही दबाव आला नाही. कारण माझी काम करायची पद्धत एकच होती, जे होणार आहे ते होणार आहे, शेतकऱ्यांना यायची गरज नाही, आणि जे होणार नाही ते होणारच नाही, कोणी आलं तरी चालेल, होणार नाही म्हणजे होणार नाही. माझ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा मला वाहवा दिली त्या बाबतीमध्ये की प्रामाणिकपणा आणि कोणाचं काम मुद्दामून अडवून ठेवायचं नाही. आणि असंच करत असताना माझ्याकडे प्रोटोकॉल होता. म्हणजे बघा, प्रत्येक गोष्ट शिकता येते, प्रत्येक गोष्ट शिकावी लागते. माणूस शिक्षण जे आहे ते निरंतर चालू असतं. माझ्याकडे सन्माननीय मंत्री महोदयांचा सगळ्यांचा प्रोटोकॉल होता. माननीय हिनाताई गावित असतील, राजेंद्र गावित असतील, डॉक्टर गावित साहेब असतील, त्याच्यानंतर विखे पाटील साहेब होते, बाळासाहेब थोरात साहेब, आपले दाजी साहेब, या अशा बऱ्याचशा मंत्री महोदयांचा मी रेस्ट हाऊसला प्रोटोकॉल केलेला आहे. आणि या सगळ्या प्रोटोकॉलमध्ये एकच प्रोटोकॉल मला जड जायचा, तो म्हणजे विखे पाटील साहेबांचा. एकदम कडक माणूस. बाकी सगळ्या साहेबांचं, मिनिस्टरचा प्रोटोकॉल एकदम सोपा, पण विखे पाटील साहेबांचा प्रोटोकॉल एकदम सोपा. त्यांचं एक उदाहरण देतो.
धुळ्याला कृषी महाविद्यालयावर कार्यक्रम होता कृषीचा आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब आपले चीफ मिनिस्टर होते. म्हणजे प्रोटोकॉल कसा असतो बघा, मी शिकलो कसं आहे. तर त्याच्या अगोदरच्या आदल्या दिवशी म्हणजे उद्या मिनिस्टरचा प्रोग्राम आहे, त्याच्या आदल्या दिवशी मिनिस्टर म्हणजे सी एम साहेबांचा, त्याच्या आदल्या दिवशी थोरात साहेब आले, सगळं कॉलेजचं ग्राउंड वगैरे स्टेज पाहणी केली. असंच या ठिकाणी स्टेज, टिपॉय कुठे असेल, साहेब कुठे बसतील, येतील कुठून, असं मायन्यूट प्लॅनिंग. मग साहेब जर गेले वॉशरूमला गेले तर तिकडे कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी बारीक सारीक आपण ते आपल्या लक्षात येत नाही. आणि तेव्हा मी शिकलो की आपल्यापेक्षा मिनिस्टर साहेब जे मोठे आहेत ते सी एम साहेबांचा जर प्रोटोकॉल करत असतील तर आपण आपल्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांचा प्रोटोकॉल का करू नये, आणि तो केलाच पाहिजे, रिस्पेक्ट दिलाच पाहिजे. म्हणून प्रोटोकॉल हा महत्त्वाचा आहे, नोकरी करताना असो किंवा तुम्ही घरामध्ये असो. घरामध्ये आपले काका काकू आजी आजोबा असतील, सगळे नातेवाईक असतील आणि गावातले वडीलधारी मंडळी असतील, मी आजपर्यंत प्रोटोकॉल पाळलेला आहे. कारण प्रोटोकॉल हा एक शिस्त आहे आणि अशा पद्धतीने मला प्रोटोकॉलची काही अडचण आली नाही, चांगल्या पद्धतीने माझी नोकरी गेली. नोकरी करताना एक शेवटचं वाक्य सांगतो तुम्हाला. मी हा प्रोटोकॉल करत असताना सहाव्या गल्लीमध्ये मुंदडा मार्केट आहे, आपलं सहाव्या गल्लीमध्ये मुंदडा जी आहे, केटरर आहे, खूप मोठे केटरर आहे. आज किती मोठा कार्यक्रम असला त्यांना सांगितलं, मी फोन केला, हा बोला डॉक्टर साहेब काय, मी फक्त सांगायचं मिनिस्टर साहेबांचा कार्यक्रम आहे, आमच्या मोठ्या साहेबांचा कार्यक्रम आहे, असं त्याप्रमाणे त्यांचं नियोजन, मग पंधराशे लोक असो, हजार असो, दोन हजार असो, अतिशय प्रामाणिकपणे नियोजन करणार. आणि त्या ठिकाणी एक पाटी लिहिलेली राहायची नेहमी, सुविचार. तर असाच एक दिवशी गेलो मी आणि मग बघितलं ते सुविचार. तो सुविचार मला आजपर्यंत मी मुलांना पण सांगितलंय, घरात कुटुंबांना पण सांगितलं, तुम्हाला पण सांगितलं. तिथं एक वाक्य लिहिलेलं होतं, पूत अगर सपूत है, पूत अगर सपूत है तो क्यों कमाना. लक्षात घ्या, पूत अगर सपूत है तो क्यों कमाना. आणि एक रेषा मारलेली आणि त्याच्या खाली एक वाक्य होतं, पूत अगर कपूत है तो फिर क्यों कमाना. आलं का लक्षात? जर मुलगा तुमचा चांगला आहे तर कमवायची काही गरज नाही, आणि मुलगा वाईट आहे तर कमवून काय करणार आहे तुम्ही? असे वाक्य. आणि ते वाक्य त्या दिवसापासून मी माझी नोकरी आणि मी बघत बसलो. आज तुम्हाला सांगतो, लहान मुलगा त्यांनी त्याचा त्याचा जॉब सुरू आहे, मोठ्या मुलगाचाही जॉब सुरू आहे, त्यांनी त्याचा फ्लॅट घेतला, मी एक रुपया त्याला दिलेला नाही, त्यांनी त्याच्या स्वखर्चाने त्यांनी फ्लॅट घेतलेला आहे. आणि मी रिटायरमेंट झाल्यानंतर माझ्या आनंदासाठी मी शेती घेतली आहे.
कारण प्रत्येकाने त्याच्या पद्धतीने आपण त्याचा कार्यक्रम करायचा, कारण या याच्यामध्ये आपण स्वयंशिस्त आणि स्वयंनिर्भर असलं पाहिजे अशी माझी शिकवण होती आणि ती मुलांना दिलेली आहे. नातेवाईकांनाही मी अशाच पद्धतीचे काही टिप्स देत असतो किंवा बोलत असतो. मी या प्रसंगी या एवढंच सांगेल आता की या अठ्ठावीस वर्ष नोकरी करताना माझ्या कुटुंबात, नातेवाईक, मित्र, शेतकरी मित्र, आपण सर्वांना की या शिस्त म्हणून किंवा एक कामाचा भाग म्हणून आपल्यावर राग किंवा चिडणं किंवा एखाद्या त्रास होईल असं वागणं माझ्याकडून जे झालं असेल, मी आपल्या सगळ्यांकडून मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो आणि आपण मला माफ कराल. आणि यापुढे हा स्नेह कायम राहण्यासाठी आपलं तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे. ऋणानुबंध कायम राहतील. ऋण व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याला बोलवलं आहे. ऋणातून मुक्त मी होऊ इच्छित नाही, फक्त मला आपलं ऋण व्यक्त करायचं आहे आणि आपल्या सर्वांच्या या शुभेच्छा मी आज स्वीकारतो आहे. आणि आज सर्वांना परत आपण या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, माझ्या कुटुंबियांच्या वतीने मी आपलं सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.